रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात सर्व धर्म समभावाची जपणूक झाली. त्याच भावनेतून आजच्या संविधानिक भारतातही सर्व धर्मीयांना समान अधिकार मिळावेत या उद्देशाने मुस्लिम समाजाकडून सांगली शहरात एक अनोखी परंपरा जपली जात आहे. सांगलीतील गणेशनगर परिसरातील सरकार ग्रुप आणि दलित महासंघ मोहिते गट यांच्या वतीने मुस्लिम बांधवांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली. ही परंपरा सलग 25 वर्षापासून सुरू असून यंदाही उत्साहात मूर्ती स्थापना करण्यात आली. या प्रसंगी डॉक्टर उत्तमदादा मोहिते उपस्थित होते. तसेच मंडळाच्या संस्थापिका ॲडव्होकेट मेरी मोहिते, मंडळाचे अध्यक्ष टिपू पटवेकर, इम्रान मुल्ला, सना उल्ला बावस्कर, युनिस कोल्हापुरे, जावेद मदारी, हमीद मदारी, मोहम्मद मदारी, नजीम मदारी, अकबर मदारी, अली नदाफ आदी मान्यवर व मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. मूर्ती आगमनाच्या वेळी सर्वांनी ढोल ताशांच्या गजरात गणरायाचे स्वागत केले. पुढील 11 दिवस हा उत्सव पारंपरिक हिंदू विधीप्रमाणे साजरा होणार असून आरती, पूजापाठ यांचे आयोजन सरकार ग्रुपमधील मुस्लिम बांधव स्वतः करतील. धर्मीय ऐक्याचे हे अनोखे उदाहरण पुढेही कायम राहावे यासाठी मंडळाने सातत्याने प्रयत्न सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
गणपती हे आमच्या भारताचे आराध्य दैवत असून श्री गणेशाची स्थापना हे काही धार्मिक सण म्हणून आम्ही ह्या ठिकाणाला 11 दिवसाचा करतो. पण महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं जे काही स्वराज्य होतं, सर्व धर्मीय समभाव म्हणजे कुठलाही भेदभाव त्या ठिकाणी नव्हता. आज आमच्या या सरकार ग्रुपाची जे 25 वर्षापासून चालत आलेली जी परंपरा आहे ती आम्ही आज पण या ठिकाणाला चालू केले आहे. मुस्लिम धर्मियांच्या हस्ते जो काही गणपती आमचा या गणेश नगरात बसवला जातो तो आज गणपती पुन्हा याचं आगमन या मुस्लिम धर्मियांच्या हस्ते या ठिकाणाला झालेलं आहे. आणि या ठिकाणाला त्याचे आरती असेल, जे काही पारंपरिक 11 दिवसाचे जे सर्व विधी असतील त्या मुस्लिम धर्माच्या हस्ते असतात. खरंच हा एक चांगला संदेश आहे. आणि जे काय खरंच हा देव आमचा, हा धर्म आमचा, हा धर्म त्यांच्यासाठी हा आमचा एक चांगला संदेश आहे. साथ दिली, अनेक वर्ष झालं आम्ही हे स्थापना करून गणपतीचे चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करतोय. पण या ठिकाणाला काही धार्मिकता आहे ते परंपरेनुसार अशीच पुढे मुस्लिम धर्मियांच्या हस्ते चालत राहणार आहे असं मी सर्वांना.